मार्केटमधून shrikhand आणायला कितीसा वेळ लागतो? फक्त 5 मिनिटं. आणि तो shrikhand घरी बनवायचा म्हटलं तर पूर्ण अख्खा दिवस जातो. दही लावा आणि मग चक्का पाडा आणि मग बाकी shrikhand बनवायची तयारी करता करता अख्खा 1.5 ते 2 दिवस निघून जातात. पण 5 मिनिटांमध्ये shrikhand बनवू शकतो का? तर हो, मी म्हणेल तुम्ही मनात येईल तेव्हा shrikhand बनवून खाऊ शकता, तोही झटकी पट. तर संपूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा, म्हणजे तुम्हाला सविस्तर shrikhand ची रेसिपी समजली जाईल. shrikhand बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला एका पातेल्यामध्ये दूध घ्यायचं आहे. तर दूध कुठलं पाहिजे, तर गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही दूध तुम्ही इथे वापरू शकता. किती माणसांसाठी बनवत आहात त्या हिशोबाने दुधाची क्वांटिटी इथे वाढवायची आहे. मी इथे घेतलेलं आहे अर्धा लिटर दूध. हे दूध आपल्याला मंद आचेवरच उकळवत ठेवायचं आहे. गॅस जराही मोठा करायचा नाही, कमीत कमी गॅसवर हे उकळवत ठेवूया. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. आता मी एक छोट्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि अगदी छोट्या वाटीने इथे मी पाऊण वाटी इतकी साखर घेत आहे. साखर घालून झाल्यानंतर 5 ते 6 हिरव्या वेलचीचे दाणे काढून घेतलेले आहेत, ते या साखरेमध्ये घालून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता ही पावडर आपण बाजूला काढून घेऊया. आपलं दूध इथे उकळून झालेलं आहे. या उकळत्या दुधापैकीच आपल्याला एक पळीभर, म्हणजे आमटी वाढायची जी पळी असते त्या पळीने आपण एक पळीभर दूध बाजूला काढून घेऊया. आता हे बाजूला काढून घेतलेल्या गरम दुधामध्ये आपल्याला काही केशरचे धागे घालायचे आहेत. तर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, केशर असेल तर घालायचं, नसेल तर काहीही हरकत नाही. फक्त छान दिसावं, स्वाद छान यावा म्हणून आपण यामध्ये केसर घालत आहोत. केसर घालून बाजूला ठेवलेलं आहे. आता पुन्हा एक दुसरी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे, अर्धी वाटी इतकं, आणि यामध्ये मी अर्धा लिंबू घेतलेला आहे. अर्धा लिंबापैकी मी ते पाव लिंबू पिळून घेत आहे. यापेक्षा जास्त लिंबू पिळायची आवश्यकता नाही आणि ह्या पाण्यामध्ये आपल्याला छान डायल्यूट करून घ्यायचा आहे. लिंबाऐवजी इथे पाण्यामध्ये तुम्ही विनेगर जरी घातलत ना तरीही चालणार आहे किंवा लिंबू घातलं तरीही चालणार आहे. आता या गरम दुधामध्ये आपल्याला 2-2 चमचे घालून हे सतत ढवळत राहायचं आहे. जोपर्यंत हे लिंबाचं पाणी संपत नाही तोपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. थोड्या वेळासाठी वाटेल की दूध इथे फाटलेलं नाही तर घाबरायचं काही कारण नाही. दूध तसंच गॅसवर राहून द्यायचं पाणी संपल्यावरही आणि ढवळत राहायचं. दूध फाटतं म्हणजे फाटतंच. आता हे शेवटचे 2 चमचे राहिलेले यामध्ये मी घातलेलं आहे आणि पुन्हा कमी गॅसवर याला मी ढवळून घेणार आहे. आणि काही वेळामध्येच आपलं हे दूध फाटलेलं आहे, इथे पाहू शकता तुम्ही. आणि पाणी वेगळं आणि इथे आपलं घट्ट पनीर असं वेगळं झालेलं आहे. दूध फाटल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा. एक दुसरं पातेलं घ्यायचं, त्यावर आपली स्टीलची, घरातली कुठलीही स्टीलची चाळण असेल ती ठेवायची. त्यावर स्वयंपाकघरामध्ये वापरला जाणारा कुठलाही सुती कपडा घ्यायचा, त्या चाळणीवर घालायचा, थोडीशी जागा करायची अशी खोल, आणि जे आपण पनीर बनवून घेतलेलं आहे ते या सुती कपड्यावर ओतायचं.
पनीर सेपरेट झाल्यानंतर खाली जे शिल्लक पाणी राहतं ना तर ते फेकून द्यायचं नाही, ते खूपच पौष्टिक असं पाणी असतं. जर तुम्ही त्याच वेळेस पुऱ्या बनवायला घेणार असाल किंवा कणिक मळायला घेणार असाल ना तर तेव्हा त्या पाण्याचा वापर करायचा, अजिबात फेकून द्यायचं नाही. तर इथे मी पनीर असं सेपरेट केलेलं आहे. आता हे पाणी जे खाली पातेलं भरलेलं आहे वेगळं करत आहे मी ते पाणी. पुन्हा तेच पातेलं मी खाली ठेवलेलं आहे, वर पुन्हा चाळण ठेवलेली आहे आणि हे जे पनीरचं गाठोडं आहे उघडं करून यावर आपलं साधं रूम टेम्परेचरवरचं पाणी घालायचं किंवा थंड पाणी घातलं तरी चालणार आहे. थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये थोडासा काही लिंबाचा आंबटपणा असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल आणि याचा स्वाद बिघडणार नाही. तर एकदा दोनदा करून यावर पाणी घालायचं आणि यामध्ये काही शिल्लक पाणी राहिलेलं असेल तर हे गाठोडं पूर्णपणे दाबून यातलं सगळं पाणी दाबून दाबून निथळून काढायचं. असं छान दाबून दाबून यातलं पाणी काढून घेतल्यामुळे काय होईल, यातला सगळा आंबटपणाही निघून जाईल आणि आपला shrikhand एकदम मार्केटसारखा क्रीमी आणि मऊसूत होईल. तर इथे पाहू शकता मी सगळं पाणी यातलं काढून घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता आपला झटकीपट असा चक्का करून तयार झालेला आहे. पनीर म्हणू शकता किंवा चक्काही म्हणू शकता, चक्कापेक्षा इथे काही कमी झालेलं नाही आहे. तर पाहू शकता एक वाटीभर इतका असा आपला चक्का निघालेला आहे. आता काय करायचं आहे, घ्यायचं आहे ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण साखर वाटून घेतली होती त्यामध्ये हा चक्का किंवा हे पनीर चुरगळून घालायचं आहे. आता याआधी या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जी साखर आणि वेलचीची पावडर करून घेतली होती ना त्यातलीच पाऊण वाटी ते एक वाटी आपल्याला ही पावडर किंवा पिठी साखर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करत करत फिरवून घेतलेलं आहे आणि इथे पाहू शकता एकदम क्रीमी आणि दाटसर असा आपला shrikhand तयार आहे. पण आपला हा shrikhand आपल्याला आणखीन मुलायम हवा आहे. आपण जे केसरचं दूध करून ठेवलेलं आहे, दुधात केसर भिजवून ठेवलेलं होतं, पुन्हा यामध्ये घालायचं आहे. सगळं पुसून घ्यायचं, केसरची एकही काडी वाया जाता कामा नये. आता पुन्हा एकदा हे दूध घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्सरचं बटन बंद चालू करत आपल्याला हा shrikhand फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्याला लागलेलं सगळं आपण यामध्ये shrikhand काढून घेऊया आणि इथे पाहू शकता मस्त असं मार्केटसारखा क्रीमी दाटसर shrikhand आपला तयार झालेला आहे. आता हा shrikhand मिक्सरमधून एखाद्या सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि मस्त फ्रीजमध्ये थोड्या वेळासाठी थंड करून घ्यायचा. माझ्याकडे ऑलरेडी एक श्रीखंडाचा डब्बा आहे, त्यामध्येच मी हा shrikhand काढलेला आहे. यामध्ये मस्त ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीचे, आवडत असतील तर घालायचे, नाही घालायचे असतील तर तुम्ही इथे स्किपही करू शकता. आणि काही वेळासाठी अर्ध्या एक तासासाठी हा shrikhand मस्त थंड करून घ्यायचा आणि मगच खायला घ्यायचा. या श्रीखंडाची खास गोष्ट म्हणजे याला पाणी सुटत नाही, बाहेर ठेवलं तरी पाणी सुटत नाही. फ्रीजमध्ये 3-4 दिवस 8 दिवसही आरामात टिकतो, आंबट होत नाही आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो जितका मार्केटचा shrikhand असतो. आहे ना खूपच सोपी झटपट अशी shrikhand ची रेसिपी. आता मनात येईल तेव्हा बनवून खा, सणाची वाट बघायची अजिबात गरज नाही.